महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय महासंघाचे जिल्हा अधिवेशन. मराठी विषय शिक्षकांचे भंडारा येथे एकदिवसीय मार्गदर्शन शिबिर. विजुक्टाचे डॉक्टर अशोक गव्हाणकर यांची उपस्थिती. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. स्थळ इंद्रलोक सभागृह, भंडारा. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. मराठी ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. भारतात चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलतात. मराठी मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या काळात मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा देण्यात आला. अशा मराठी भाषेला समृद्ध करणे, किमान बारावीपर्यंत कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व विद्याशाखामध्ये मराठी विषय सक्तीचा व्हावा यासाठी मागील दहा वर्षांपासून महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन मराठी विषय शिक्षक महासंघ काम करीत आहे. शाखा भंडारा वतीने एकदिवसीय जिल्हा अधिवेशन मराठी विषय शिक्षकांचे मार्गदर्शन शिबिर बावीस डिसेंबरला भंडारा येथील इंद्रलोक सभागृहात सकाळी दहा ते पाच या काळात होणार आहे. जिल्हा अधिवेशनाचे उद्घाटक विजुक्टाचे महासचिव डॉक्टर अशोक गव्हाणकर यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी विषयाचे ज्येष्ठ शिक्षक प्राध्यापक अंकुश तितीरमारे, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राथमिकचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के, सेवानिवृत्त प्राध्यापक रमेश खाडे यांच्या उपस्थितीत हे जिल्हा अधिवेशन संपन्न होणार आहे. मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या व मराठी विषय शिकवणाऱ्या प्राध्यापक शिक्षकांनी या अधिवेशनाला उपस्थित राहण्याचे आवाहन मराठी महासंघाचे राज्य कोषाध्यक्ष प्राध्यापक संजय लिनगुरे, प्राध्यापक छगन झंजाळ, प्राध्यापिका प्रियंका बुपचे, प्राध्यापक प्रवीण वंजारी, प्राध्यापक जितेंद्र टिचकुले, प्राध्यापक कोमल माणकर, प्राध्यापक मेघश्याम झंजाळ, प्राध्यापक निशिकांत ईश्वरकर, प्राध्यापक दुर्गेश वंजारी, प्राध्यापक नरेंद्र गायधनी यांनी केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.